MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. आडनाव गोरे आणि धंदे काळे असणाऱ्या आमदार जमीन कुमार चौरेंनी महिलांसाठी आणि महाराष्ट्राच्या हितासाठी क्रांतिकारी निर्णय घेणाऱ्या शरदचंद्र पवार यांच्यावर बोलायची लायकी नाही, अशी टीका राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस अभयसिंह जगताप यांनी दहिवडी येथील शासकीय विश्रामगृहातील आयोजित पत्रकार परिषदेमध्ये केली आहे.
काल वडूज येथे एक प्रचंड मोठा महिलांचा कार्यक्रम आमदारांनी घेतला. असे तीन कार्यक्रम त्यांनी घेतले, म्हसवड, दहिवडी आणि आता काल एक वडूजला. आणि प्रचंड संख्येने महिला गोळा करून एक चांगला इव्हेंट केल्याबद्दल पहिल्यांदा या जमीन कुमार चोरे या इव्हेंट मॅनेजमेंट कंपनीचं मी अभिनंदन करतो. त्यांनी इव्हेंट करत असताना काय काय गोष्टी केल्या या जनतेपर्यंत आलेल्या नाहीत. त्यांनी जो इव्हेंट केला त्यातली महिलांची गर्दी ही सोशल मीडियाच्या माध्यमातून, बातम्यांच्या माध्यमांतून जनतेपर्यंत पोहोचवली, परंतु त्यामागची बॅकग्राऊंड जनतेला कळावी या उद्देशानं आज मी आपणासमोर आलोय. हा जो इव्हेंट झाला यामध्ये ज्या महिला आल्या त्या कशा आल्या, तर या दोन्ही तालुक्यांचे बी डी ओ, तहसीलदार आणि प्रांत यांनी जातीने लक्ष घालून या बी डी ओनी तर प्रत्येक बचत गटांच्या सी आर पींची मीटिंग घेऊन अंगणवाडी सेविकांची मीटिंग घेतली, आशा वर्कर यांच्या मीटिंग घेतल्या आणि त्यांना टार्गेट दिले. छोट्या गावांना शंभर महिला, मोठ्या गावांना अडीचशे महिला असे टार्गेट दिले आणि त्यांना इतकी जबरदस्ती आणि जोर जबरदस्ती केलेली आहे की त्यांना सांगितलं की तुमचे दिवाळीला जी भेट येते सरकारची ती मिळणार नाही, तुमची पेन्शन रोखू, तुमचे कुठले वेगवेगळ्या प्रकारचे जे भत्ते मिळतात ते रोखू, अशा पद्धतीचं एक प्रकारचं भय भययुक्त वातावरण त्यांच्या मनामध्ये तयार करून त्यांना या कार्यक्रमासाठी महिला घेऊन येण्याचं एक प्रकारचं टार्गेट देण्यात आलं. आणि त्याचा परिणाम म्हणून या महिलांनी भीतीपोटी इतर महिलांना अक्षरशः गवायावा करून म्हणजे त्यांच्या पाया पडून त्या महिला गोळा केल्या, एस टीमध्ये भरल्या आणि त्या महिला या ठिकाणी घेऊन आल्या आणि या महिलांना तुम्हाला साडी मिळणार आहे याचा आमिष दाखवून या महिला गोळा केल्या आणि त्या महिलांचे प्रचंड मोठे कार्यक्रम आमदारांनी केले. हरकत नाही, महिलांना तिथं काही भेटवस्तू मिळाल्या, साड्या मिळाल्या, महिलांनी त्याचा उपभोग घेतला, चांगली गोष्ट आहे. परंतु या कार्यक्रमामध्ये ज्या पद्धतीनं आमदारांनी गरळ ओकली आणि त्यामध्ये मीच कसा महिलांचा उद्धार करताय असं दाखवलं आणि शरद पवारांच्यावरही त्या कार्यक्रमात गरळ ओकली, त्यामुळं मला खऱ्या अर्थानं तुमच्या पुढं हे गोष्टी काही सांगू सांगण्याची गरज पडली. या कार्यक्रमामध्ये त्यांनी असं सांगितलं की जणू काही मीच महिलांसाठी खूप मोठं काम करतो. यांनी गेल्या पंधरा वर्षामध्ये एखादा बचत गट सक्षम करण्याचं काम केलं असेल तर त्यांनी ते जनतेसमोर ठेवावं. या पंधरा वर्षामध्ये महिला सक्षमीकरणासाठी, सबलनीकरणासाठी त्यांनी काय काम केलं? ह्यांना आत्ताच महिलांची आठवण का आली? इलेक्शनच्या पार्श्वभूमीवर मताचा जोगवा मागण्यासाठी ह्यांना महिलांची आठवण आली. तोपर्यंत गेल्या पंधरा वर्षात एक तरी महिला उद्योजिका घडवण्याचं काम यांच्याच्यानं झालं का? एखाद्या महिला बचत गटांच्या ट्रेनिंगसाठी त्यांनी काही मिटिंग घेतल्या का प्रशासनाच्या? या महिला बचत गट सक्षमीकरणासाठी आपण काही काम करावं असं काही केलं असलं तर त्यांनी ते जनतेसमोर मांडावं. हा इव्हेंट जनतेसमोर मांडण्यापेक्षा त्यांच्या मदतीनं किती महिला सक्षम झाल्या हे त्यांनी जनतेसमोर मांडावं, मग आम्ही त्यांचं मान्य करू की तुम्ही खरंच काहीतरी केलं. इव्हेंटला काय साड्या दिल्यावर महिला येतात आणि ह्याच्यापेक्षा मोठे इव्हेंट मी अख्ख्या म्हाडा लोकसभा मतदारसंघामध्ये प्रत्येक मतदारसंघामध्ये केले, प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये केले आणि त्या इव्हेंटला प्रशासन माझ्या बाजूने नव्हतं, फक्त आणि फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या बळावर दहा दहा हजार महिलांचे इव्हेंट मी केले. हे इव्हेंट करून तुम्ही खूप मोठे उस्ताद आहात हे दाखवण्याचा प्रयत्न अजिबात करू नका. दुसरी गोष्ट, तुम्ही महिलांचं सबलीकरण केलंच नाही पण शरद पवारांच्यावर टीका केली. अहो, शरद पवारांनी काय केलं याची जरा तरी तुम्हाला जाणीव आहे का? शरद पवारांच्या बारामतीमध्ये जाऊन बघा, तिथे गेल्यानंतर तुम्हाला कळेल बचत गट सक्षमीकरणासाठी सुप्रियाताई आणि शरद पवारांनी काय काय केले. त्यांचे प्रोडक्ट विकण्यासाठी जिल्हा परिषदे मार्फत अमेझॉन सारखं एक प्रोडक्ट बनवलंय आणि त्या प्रोडक्टवर बचत गटांचे सगळे प्रोडक्ट पुणे शहरातील जनतेसाठी विकत घेण्यासाठी उपलब्ध करून दिलेले आहेत आणि बचत गट सक्षम झालेले आहेत. त्याचबरोबर तुम्ही पवार साहेबांवर एवढी टीका करता, पवार साहेबांच्या लाईफ टाईम मध्ये काय काय महिलांसाठी केले. पवार साहेबांनी महिलांना खऱ्या अर्थानं वडिलांच्या प्रॉपर्टीमध्ये अधिकार देण्याचा धोरणात्मक निर्णय घेतला. पवार साहेबांनी महिलांना पंचायती राजमध्ये एंट्री मिळवून दिली आणि तेहतीस टक्के आरक्षण हे पंचायती राज सिस्टीम मध्ये महिलांना दिलं. त्यामुळेच अनेक सरपंच महिला झाल्या, अनेक जिल्हा परिषद अध्यक्ष महिला झाल्या आणि स्वतःच्या हिमतीवर त्या ग्रामपंचायती जिल्हा परिषदा चालवू लागल्या. शरद पवार साहेबांनी महिलांना तेहतीस टक्के आरक्षण सरकारी नोकरीमध्ये दिलं आणि त्यामुळेच या महिला आज ज्या महिला शिकलेल्या महिला होत्या त्यांना खऱ्या अर्थानं उपजीविकेचं साधन तयार झाले. त्या महिला आज लाखो रुपये कमवत आहेत.
तुम्ही पंधराशे रुपये जे देताय त्याच्यापेक्षा या महिलांना स्वतःच्या पायावर उभा करून त्यांना लाखो रुपये कमवण्याचं ज्ञान देणं, त्यांना कमवण्यासाठी एक प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देणं हे खूप मोठं काम आहे. त्यानंतर महिलांना सशस्त्र दलामध्ये पहिल्यांदा शरद पवार साहेबांनी एंट्री दिली, म्हणजे इंडियन आर्मी, एअरफोर्स आणि नेव्हीमध्ये संरक्षण मंत्री असताना शरद पवारांनी पहिल्यांदा एंट्री दिली. हे इतकं मोठं काम शरद पवार साहेबांचं महिलांसाठी आहे आणि त्या प्लॅटफॉर्मवर तुम्ही चक्क शरद पवार साहेबांवर टीका करता, तुम्हाला जरा तरी याची लाज वाटली पाहिजे. आपण थोडंसं काम करा, म्हणजे खऱ्या अर्थानं मानखटावच्या महिला सक्षम होतील आणि महिला सक्षम झाल्या तर आम्हालाही तुमचा अभिमान वाटेल. पण ते राहिलं बाजूला आणि कुठंतरी साड्या वाटायच्या, महिला गोळा करायच्या आणि त्या महिला गोळा केल्या गेलेल्या गर्दीसमोर एका मोठ्या नेत्यावर टीका करायची, असले फालतू कार्यक्रम तुम्ही बंद करा, एवढीच तुम्हाला विनंती करतो. आणि महिला सक्षमीकरणासाठी आम्ही, आमचा पक्ष, आमचे नेते सर्वजण सक्षम आहेत. तुमच्या पंधराशे रुपयांनी महिलांचं किती भलं होतं हे आम्हाला माहीत नाही, परंतु आम्ही येणाऱ्या काळामध्ये बचत गट महिलांच्या कार्यक्रमामध्ये आपण म्हसवडमध्ये केलेल्या पिस्तूलच्या ॲक्शनचे समर्थन करताना प्रत्येक वेळी वेगवेगळी कारणं देता. मग काल म्हणाले की मी महिलांचं संरक्षण करण्यासाठी समर्थ आहे आणि शासनानं मला अधिकृत लायसन दिलेलं आहे. अरे तुम्ही महिलांचं संरक्षण करण्यात जर एवढेच समर्थ आहे तर तुम्ही तुमच्या ज्या देवाभाऊंचं नेतृत्व मानता त्यांच्या गृहमंत्र्या ते गृहमंत्र्यांच्या त्यांचा जो कालावधी आहे त्या कालावधीत सर्वाधिक बलात्कार महाराष्ट्रात होते, त्याचं संरक्षण तुम्ही का नाही करत? तिथं ना का नाही विचारत देवाभाऊंना किंवा तुम्ही भाऊ तुमच्या कालावधीत सर्वाधिक बलात्कार होत आहेत, तुम्ही का नाही करत महिलांसाठी काही? त्यांचं संरक्षण करा ना. तुम्ही पिस्तूल दाखवून कशाचं संरक्षण करता? पिस्तूल दाखवून संरक्षण करतात का महिलांचं? आणि ज्या नागपूरमधून हे गृहमंत्री येतात ती नागपूर बलात्कारांचं कॅपिटल झाले, या विषयावर काहीतरी त्या गृहमंत्र्यांना बोला. शरद पवारांच्यावर आग परकड करण्यापेक्षा तुम्ही तिथं गृहमंत्री कसे नाकाम आहेत महिलांचं संरक्षण करण्यासाठी याच्यावर आपण काहीतरी बोला, म्हणजे आम्हालाही कळेल नक्की काय तुम्ही महिलांसाठी केलं आणि कसं तुम्ही संरक्षण करताय. दुसरा मुद्दा, पंधराशे रुपये देऊन तुम्ही जे महिलांवर उपकार केल्याची भाषा करताय आणि ज्या महिला येणार नाहीत त्यांचे पंधराशे रुपये बंद करण्याची भाषा करताय, हे पंधराशे रुपये तुम्ही एका हाताने देताय आणि दुसऱ्या हातून त्यांच्याच स्वयंपाकघरातून तीन हजार रुपये काढून घेताय. एकशे चाळीस रुपयेचं खोबरं एक आठवड्यात दोनशे चाळीस रुपये किलो झालं. तेलाच्या डब्यामध्ये अठराशे रुपयेवरून तेवीसशे रुपयेवर गेला, पाचशे रुपयांनी वाढ केली. म्हणजे तुम्ही एका बाजूनं पंधराशे रुपये देताय आणि त्याच किचनमधून त्या महिलेच्या स्वयंपाकघरातून तीन हजार रुपये खर्च वाढवताय. म्हणजे काय करताय? त्यांच्यावर खऱ्या अर्थानं तुम्ही अन्याय करताय. आणि हे राहिलं बाजूला, आणि असे इव्हेंट आणि कार्यक्रम घेऊन तुम्ही असं पिक्चर तयार करण्याचा प्रयत्न करताय की आम्हीच महिलांसाठी खूप काही केलं, तर हे जनतेच्या आता लक्षात आलंय आणि येणाऱ्या काळात माण खटावच्या जनता तुम्हाला त्याची झलक दाखवणार आहेत आणि तुम्हाला तुमची जागा दाखवणार आहेत. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा,
MAN CHOUFER NEWS साठी प्रतिनिधी उमेश बुधावले, दहिवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.